नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनेलवरती तुमचं. आज दिवाळीचा पहिला दिवस, वसुबारस. माझा पहिला पण यूट्यूब चॅनल होता Ashwini Pawane नावाचा, तो काही गायबच झाला आहे, म्हणून हा दुसरा काढलेला आहे मी. आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस आहे, म्हणून आम्ही गोशाळा गेलो होतो. तिथं भरपूर गाया होत्या. गाईला गूळ आणि डाळ दिला. गाई हे प्रेमाचं प्रतीक आहे म्हणतात, वात्सल्याचं प्रतीक. गाईची पूजा केल्यानंतर आपल्या मुलाबाळांना सुख समाधान मिळतं असं म्हणतात. तिथं छोटंसं वासरू होतं, हे बघा, खूप छान. त्याला गोंजरलं की खूप छान वाटायचं. त्याला खाऊ दिला त्या वासराने पण. वासरांना गोंजरलं ना खूप जवळ यायचे, ते सोडतच नव्हते ते. बघा, भरपूर गाया होत्या तिथं. गायांना चारा पण दिला आम्ही. आणि दरवर्षी आम्ही गोशाळेमध्ये जाऊन वसुबारस हे दिन साजरा करतो. तसं मध्ये मध्ये पण जातो आम्ही गोशाळेला भेट द्यायला, खूप छान वाटतं. आणि हे पाहिलं ना की मग गावाकडची आठवण येते, लहानपणीची पण आठवण येते. आमच्या लहानपणी ना मुलं यायची 5 दिवस गाणी म्हणायला रात्रीची. गाईच्या दिवशी बोलायचे ते, वसुबारशीच्या दिवशी बोलायचे, दिन दिन दिवाळी, गाय माशी ओवाळी, गायचा चारा बाशिंग बांधा, अशी भरपूर गाणी बोलायची मुलं. ते आठवलं ना, हे पाहिल्यानंतर गावाकडच्या आठवण आली, खूप छान वाटलं. आम्ही असं वसुबारस दिन साजरा केला आणि खूप छान वाटलं. हे बघा, त्यांनी गाई सावलीमध्ये बांधली त्या दादानी. पहिली ही गाई उन्हात होती, ती नंतर त्यांनी नेऊन सावलीमध्ये बांधली आणि तिथं मग सगळे लोक येऊन पूजा करायला लागली. असा हा आमचा आजचा दिवस साजरा झालेला आहे वसुबारशीचा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून happy Diwali. Thank you for watching my channel.